जर तुमच्या आयुष्यात वारंवार अडथळे येत असतील तर त्यामागे पितृदोष कारणीभूत असू शकतो. पितृपक्षात एक सोपा उपाय करून पहा. दररोज सकाळी अकरा वाजून तीस मिनिटे ते बारा वाजून तीस मिनिटे या वेळेत घराच्या नैऋत्य किंवा दक्षिण कोपऱ्यात दोन घास भात ठेवा. त्या भातावर थोडं दही घाला आणि मनोभावे प्रार्थना करा, हे देवा, माझ्या आईच्या घरातील, वडिलांच्या घरातील आणि पत्नीच्या घरातील सर्व पितरांना मोक्ष मिळो. त्यांनी हा प्रसाद स्वीकारावा. आम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळोत. हा प्रयोग तुम्ही सलग पंचेचाळीस दिवस करायचा आहे. त्यानंतर दर महिन्याला अमावस्येच्या दिवशी हा उपाय नियमित करा. बारा अमावस्या पूर्ण झाल्यानंतर हा उपाय थांबवा. हा सोपा उपाय तुम्हाला पितरांचे आशीर्वाद, शांती आणि प्रगती मिळवून देईल.